हरि ओम। हरि ओम। हरि ओम। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री सद्गुरु चरण कमलभ्यो नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वंशी विभूषित करानवीरगाभा पीतांबरादरुणबिंब फलाररोष्टात् पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। श्री राधा जी मेरी स्वामिनी, वो राधा जी सदा जन्म जन्म में कीजिए श्री वृंदावन प्रवास। मुक्ति कहे गोपाल से मेरी मुक्ति बता, व्रज रज और मस्तक लगे मुक्ति मुक्त हो जाए। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। राधा रानी सरकार की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय. पवन सुत हनुमान जी महाराज की जय. बोलो भाई सब संतन की जय. सद्गुरु चरणाला वंदन करून, कर्तुम अकर्तुम अन्यथा अकर्तुम अकारण वर्णा करुणा वर्णालय भक्तवांछा कल्पतरू वळित विनंतित पितांबरधारी भगवान गोपाल कृष्ण कन्हैया, त्या भगवान परमात्म्याची वाङ्मयीन प्रतिस्वरूपा मूर्ती श्रीमद्भागवत महापुराण. भागवत भगवंताच्या चरणाला वंदन करून, राधा राणीच्या चरणाला वंदन करून, सर्व श्रोते सज्जन मायबाप सर्वांच्या चरणाला वंदन करून आज कथेचा प्रथम दिवस. त्या पवित्र श्रावण मासानिमित्त श्रीमद्भागवत महापुराण, भागवत महापुराण कथा का श्रवण करायची, तर आपल्या या जीवनाचं सार्थक होण्यासाठी, मनुष्य जीवनाचं कल्याण कसं होईल हे श्रीमद्भागवत कथा आपल्याला शिकवते. भागवत कथेमध्ये प्रवेश करत असताना भागवत महात्म्यामध्ये वेदव्यासानं प्रथमतः मंगलाचरण केलं. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. वेदव्यास प्रारंभी मंगलाचरण करतायत. मंगलाचरण करत असताना भगवान परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करतायत. भगवान परमात्म्याचे तीन स्वरूप, सत्य स्वरूप, चित स्वरूप आणि आनंद स्वरूप. भगवान परमात्मा सतघन आहे, चितघन आहे आणि भगवान परमात्मा आनंद घन आहे. मंगलाचरण करत असताना मंगलाचरण का करायचं, तर आपलं जीवन मंगलमय होईल, आपलं आयुष्य मंगलमय होईल, म्हणून मंगलाचरण करायचं. ग्रंथाच्या आरंभी वेदव्यास मंगलाचरण करताय.
त्या भगवान परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करतायत, भगवान परमात्म्याच्या लीलाचं वर्णन करतायत, भगवान परमात्म्याच्या क्रियेचं वर्णन करतायत. या मंगलाचरणामध्ये भगवंताचे तीन स्वरूप, तीन कार्य आणि तीन प्रकारचे ताप ज्याच्यामुळे नाहीसे होतात असा एकच देव आहे, तो म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा. त्या श्रीकृष्ण परमात्म्याला वंदन करतायत, नमन करतायत. श्रीकृष्णाय वयं नमः. तो श्रीकृष्ण कसा आहे, त्याचं स्वरूप कसं आहे हे सांगत असताना वेदव्यास सांगतायत की भगवान परमात्मा सत्य स्वरूप आहे. सत्य स्वरूप म्हणजे अविनाशी, ज्याचा कधी नाश होत नाही, तो सत्य स्वरूप आहे. चित स्वरूप तो चैतन्य रूपामध्ये आहे, तो आनंद स्वरूप ज्याला कधी दुःख स्पर्श करत नाही, ज्याचं चिंतन केल्यानंतर जीवनामध्ये आनंद प्राप्त होतो. भगवंताचे तीन स्वरूप, ज्या ठिकाणी सत्य त्या ठिकाणी भगवान परमात्मा, ज्या ठिकाणी चैतन्य त्या ठिकाणी भगवान परमात्मा, आणि ज्या ठिकाणी आनंद त्या ठिकाणी भगवान परमात्मा. या तीनही गोष्टी ज्याच्याकडे आहेत असा तो श्रीकृष्ण परमात्मा या सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय करतो. या जगाचं पालन पोषण करणारा तो आहे, या जगाची निर्मिती करणारा तो आहे, उत्पत्ती करणारा तो आहे आणि या जगाचा लय करणारा तो आहे. या तीनही भगवान परमात्म्याच्या या जीवावरती कृपा आहे. तीन प्रकारची कृपा, या जीवाला निर्माण करणं ही भगवंताची कृपा, या जीवाचं पोषण करणं ही भगवंताची कृपा आणि या जीवाचा आपल्यामध्ये लय करणं ही भगवंताची कृपा. अशी कृपा करणारा एकच देव आहे, तो म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा. तीन प्रकारचे ताप, आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक. आदिदैविक देवाचा कोप होतो, आधिभौतिक जीवाकडून त्रास होतो आणि आध्यात्मिक शरीरापासून होणारा त्रास, या तिन्ही प्रकारचा तापाचा नाश करणारा देव म्हणजे तो श्रीकृष्ण परमात्मा. अशा त्या भगवान गोपाल कृष्णाला वेदव्यास सांगतात, आपण नमस्कार करूया, वंदन करूया. श्रीकृष्णाय वयं नमः.